सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या शुभ हस्ते नगरसेवक रवींद्र ढोणे यांच्या प्रभाग क्रमांक चोवीस मधील खारी विहीर समाज मंदिर कुणबी समाज मंदिर व धस कॉलनी गार्डनचा भव्य लोकार्पण व उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला यावेळी विविध वी मान्यवर व पदाधिकारी नागरिकांच्या उपस्थितीत हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला भूमिपूजन पण त्याचबरोबर ढोणे अतिशय नगर नगरसेवक आहे ते सुद्धा या ठिकाणी इथं आलेले आहेत मी ¡Salud! मुस्लिम समाजासाठी खाटीक समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि इथं मशीद पण नमाज पठण वगैरे इथं चालू असतं तर या ठिकाणी या आधीसुद्धा आपण इथल्या स्थानिक रहिवाशांसाठी समाज मंदिर बांधलं होतं आणि त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांनी पण एक अपेक्षा घेतली गेली किंवा आमच्यासाठी पण समाजासाठी एक समाज समाजमंजी व्हावं आणि आज थोडं काम अजून त्याचं राहिलं आहे वगैरे पण राज्य सरकारच्या माध्यमातून पण अर्बन डेव्हलपमेंट जो विक विभाग आहे नगर नगरविकास घटनावर तरी पासष्ट लाख रुपये खर्च करून ये समाज म्हणजे मुस्लिम समाजासाठी आणि सर्व इथल्या मुस्लिम बांधवांसाठी बांध्यालय असल्याचा लोकार्पण सोहळा या निमित्तानं पार पडला आणि छोटे मोठे कार्यक्रम असतील लग्न असतील किंवा इतर मुलांचं शाळा असू दे शिक्षण असू दे असे वेगवेगळे कार्यक्रम या समाज मंदिरामध्ये घेतले तर नगरपालिकेच्या जागा ह्या मोकळ्या राहिलं की आपण बघतो त्या ठिकाणी अतिक्रमण होतात आणि मग त्या जागेचा उपयोग कुणालाच होत नाही मलाच ही कामं झाली एक चांगलं मोठं काम उभं राहिलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाला याचा फायदा होणार एक चांगली बाबा आता सध्या आरक्षण जाहीर झाले आहे तर आपण रणनीती काय असणार आहे की काल आमची भाजपनं मिटिंग घेतली होती आणि कालच जिल्हा परिषद पंचायत समिती आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्था याबद्दल चर्चा काल राज्य पातळीवर सगळ्यांची झाली आणि त्याप्रमाणे पुढं जे काही अनेक वर्षापासून इथं

प्रयत्न करत करत राहतील योग काम जे आहे आपण राज्य शासनाकडनं आपला जो निधी झाला आपल्या नगरविकास केले आणि हे काम असताना आपल्या कामाशी आपल्याला असं घेतले पण

Naza lagi mustu, naza biasa, naza sahaja, sahaja melalui palingan, nanti itu bersiap daripada semuanya melalui sebentar, rehat malam hari malah yang rehat malah hari bawah juga, apa, nanti kunci sangat disopan, punya kunci kita ada. ज्यांचे हस्ते आपल्या प्रभागातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे एकंदरीत याबद्दल आपण काय माहिती सांगतो आज माझ्या प्रभाग क्रमांक एकोणीसमध्ये आताचा नवीन प्रभाग क्रमांक चोवीस या ठिकाणी आपल्या सर्वांची लाट केली नामदार श्री छत्रपती चंद्रशिंहराजे भोसले बाबा राजे यांच्या माध्यमातून व मार्गदर्शनाखाली व महाराज साहेबांनी मागायची सांगितलं की, की जी थाल। थाल। निधी जी उपलब्ध आहे ही सर्व सरकारनं की गेली आपल्या सर्वांचे लटके मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून जो निधी बाबांच्या माध्यमातून माझ्या वार्डात आला ते मुळात म्हणजे गेले अनेक वर्षाला समाज समाज, समाज मंदिर तीस ते चाळीस झालं रकडलेलं ते बाबांच्या माध्यमातून तिथं आपल्याला पंच्याण्णव लाख रुपये मिळाले तसंच कुणबी समाजाचं समाज मंदिर गेले बरेच वर्ष रकडलेलं आमचं बांधव बरेच वर्ष सर्व मागणी करत होते ते सुद्धा बाबांच्या माध्यमातून आपल्याला ते आणखी लाखाचे समाज मंदिर मिळालं तसंच आज दस या ठिकाणी ओपन पेसमध्ये गेली बरेच वर्ष गार्डनची सोय नव्हती नागरिकांना वॉकिंगसाठी किंवा बाकीच्या आरोग्य गोष्टीसाठी बाहेर जावं लागायचं किंवा माझ्या महिला वर्ग आहे वयोवृद्ध लोक आहेत त्यांना रोडवर चालणं पॉसिबल नव्हतं आज जवळजवळ आठ ते दहा मिनटं जागेत बाळासाहेबांच्या बाबाराजांच्या माध्यमातून अतिशय अत्याधुनिक बागेचं नियोजन केलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या बागेत वनस्पती बागे झाडं जा लावली जाणार आहे ती निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मुळात ठिकाण आहे आणि त्याचा ऑक्सिजन चांगल्या प्रकारे हा शहरातल्या हो व ह्या नागरिकांना मिळावा त्यासाठी वॉकिंग ट्रॅकसुद्धा आपण घेतलेला आहे व एक शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन थोड्याशा म्हणजे जे गुरुज असतील किंवा जे आपली इतिहास आहे जी आपली परंपरा आहे ही सुद्धा दाखवण्याचा आम्ही छोटासा याचा प्रयत्न केलेला आहे तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आपण आला व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार राजे भोसले मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या ओ... संपन्न झाला व बाबांनी त्याचं ओपनिंग व शुभारंभ आणि नारळसुद्धा हे करून चांगलं ओपनिंग केलं त्याबद्दल मी बाबांचं व सर्व नागरिकांचा आभार आहे की पुढेसुद्धा प्रभाग क्रमांक चोवीसमध्ये महाराजांच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आम्ही जास्ती असं विकास करणं व लोकांची सेवा कशी जास्त होईल हे प्रयत्नशील राहू आपण आत्तापर्यंत जशी साथ दिली यापुढे सर तशीच साथ द्या जय हिंद जय महाराष्ट्र जय सातारा थँक्यू सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका